अर्धवट ज्ञानावरती बडबड करणारा अपरिपक्व प्रवक्ता म्हणजे संजय राऊत. संजय राऊतांनी या गोष्टीची नीट माहिती घ्यावी. अहो, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की अजूनपर्यंत कुणालाही निधी मिळालेला नाही. आणि माननीय सदा सरवणकर साहेबांनी सुद्धा याचं जाहीर स्पष्टीकरण दिलंय की ते आमदार असताना त्यांना जो निधी मिळालाय ना, ते त्याबद्दल बोलले. पण संजय राऊतांना कुठला तरी मुद्दा पाहिजे ना टीका करायचा, त्यामुळे ते अशा पद्धतीने बोलताय. अहो राऊत, तुमची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला वाटतंय की लोक निधीमुळे आमच्याकडे येत आहेत. अहो, लोक निधीमुळे येत नाही तो आमच्याकडे. तुम्ही संख्या बघा ना, चांद्यापासून बांद्यापर्यंत, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, मराठवाडा असेल, नागपूर असेल, गडचिरोली असेल, पालघर असेल, या अवघ्या महाराष्ट्रामधून जो हा शिवसैनिकांचा ओघ माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत येतोय ना, तो कशामुळे येतोय माहितीये? कारण तुम्ही लोकांनी ना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार विकायला काढले. हिंदुत्व हा शिवसेनेचा प्राण होता, तो प्राण तुम्ही काढून घेतलाय. त्यामुळे आता तुमच्या उबाठाकडे फक्त संजय राऊत सारखे बोलके पोपट उरलेत. शिवसेनेचा डरकाळी फोडणारा वाघ हा शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत ही महाराष्ट्राची शिवसेना आणि शिवसैनिक खंबीरपणे उभे आहेत.